सरकारनं सुविधा नाही केली, जबाबदारी सरकारची असती, जेवणच आमचं बंद केलं. बरं, आम्ही जेवायला आणलं तर आम्ही जेवायला आणलं तर आमच्या गाड्या अडिल्यात, हे पोरांचं म्हणणं आहे. तुम्ही उठलं सुटलं की तुमचंच तुंतुन वाजिता, सरकार सांगा तसं लावा अशा बातम्या, हे लगेच तुम्ही तशा लावता. आम्हाला ते पण रिपोर्ट येते. तो कोण सांगत आहे, तुम्ही कोणता कोण पत्रकार, कोण अँकर, कोणत्या मंत्र्यात जवळचा आहे, ती पण रिपोर्टिंग येते आम्हाला. मी जर नावं सांगितलं ना तुमच्या पायाखालचे वाळू सरकन तुमच्यासुद्धा. मी खोटं बोलत नाही. दोन वर्षात एकदाही मी मीडियाबद्दल आणखीन बोललो नाही, एकदा पण मीडियाबद्दल बोललो नाही. इतके मीडियावर प्रेम आणि माया करतो मी. पण इथं आल्यावर थोडंसं आम्हाला चतुरपणा दिसला काही जणात, हा म्हणून हे बोलायला लागलो. मी दोन वर्षात ब्र शब्द काढलेला नाही. देवासारखे चॅनलवाले आणि पत्रकार देवासारखे. पण इथं आल्यावर काही जण चाबरे पण ते दिसलं आम्हाला, लक्षात आलं चाबरापणा आमच्या. ठीक आहे, आम्हाला नीट करायचं. तुमच्या एकट्यामुळं तुमच्या संपादकाला अडचण येणार आणि तुमच्या चॅनलला अडचण येणार, हे पण ध्यानात ठेवा तुम्ही. माझं म्हणणं पुन्हा एकदा समजून घ्या, तुमच्या एका पत्रकारामुळं तुमच्या संपादकाला आणि चॅनलला अडचण नाही आली पाहिजे या मताचा मी आहे. आणखीन मी नाव घेतलं नाही, मला घ्यावं लागेल नाविलाजे मग नंतर. माझं पोरांना हात जोडून विनंती, पोराव होत असतं कमी जास्त झालं तर होऊ द्या, पोलीस बांधवाला सहकार्य करा, मुंबईतल्या सामान्य लोकांना सहकार्य करा. सगळ्यांनी सी एस टी असं इकडे तिकडं पुढं असताना ते जागा सोडून द्या. अरे मी तुमच्यासाठी तडफडतोय पोरा हो, मला आज उठता बसता येईना, आता मला या अंगावरचे या अंगावर होत आहे ना, तुम्ही जरा समजून घ्या. मला तुम्ही जर उपोषणात सुद्धा बोलायला लावित असताना तर काय अर्थ आहे का त्याला? मला इतक्या कडक उपोषणात तुम्हाला मी निरोप द्यावा, इथं अडू नका, तिथं अडू नका, शांत राहा. ही माया तुम्ही अपेक्षा सुद्धा नाही ठेवली पाहिजे माया. पोराला मला दम लागतो बोलताना. आज चौथा दिवस आहे, पहिले दोन दिवस म्हणजे एकूण सहा दिवस. मला तुम्ही आता बोलायला सुद्धा लावायला नाही पाहिजे. मी तुम्हाला म्हणायला पाहिजे का इकडं उभा राहू नका, तिकडं उभा राहू, तुम्ही मनानेच रस्त्यावर उभा नाही राहिलं पाहिजे, तुम्ही गाड्या नाही अडिल्या पाहिजे मनानेच. मला बोलायला त्रास होईल, पोटात आग व्हायली माया, मला आणखीन त्रास होऊ नये. माझं तोंड आता चिटकायला लागलंय, पाणी माझ्या तोंडाला सारखा पाणी यायला लागलंय, मला सारखं सारखं थुकायला लागतं, इतकं पाणी यायला लागलंय. शरीरातलं पाणी माझ्या बाहेर निघायला लागलंय तोंडातून आता. म्हणून माझ्या सगळ्या मराठा बांधवांना, आंदोलकांना माझी विनंती आहे, तुम्ही कोणीही अडवणी करू नका. सी एस टी असन काय असन ग्राउंडवर येऊन बसा, गाड्या ग्राउंडवर लावा आणि शांत राहा. ही माझी तुम्हाला नम्रपणानं विनंती आहे सगळ्या.
आंदोलनाविरोधात याचिका दाखल झाली आहे, त्याची कोर्टात सुनावणी आहे आणि हे बेकायदा आंदोलन आहे असा याचिकाकर्त्यांचा दावा आहे.
कायदा सोडून कुठेही आम्ही काही केलेलं नाही. चार पाच हजार लोक म्हणतात, दोन एक हजार लोक घेऊन इथे येत आम्ही. मग हे जर बेकायदा आहे तर याचिकाकर्त्याला कळत नाही का? निवेदन दिलेलं आम्ही चार महिने झालं सरकारला, मग त्याला तो दखल घेत नाही निवेदनाची. मग सरकारला बेकायदा का म्हणत नाही तो याचिकाकर्ता? सरकार बेकायदा आहे म्हणून. मुख्यमंत्र्याला फोन करून सांगितलं मुंबईला आम्हाला यायचं नाही चार महिन्यापूर्वी. याचिकाकर्ता का म्हणत नाही? बोगस सरकार आहे, बोगस मुख्यमंत्री आहे. चार महिने झालं सांगितलेलं फोन करून, तरी पण यांनी मुद्दाम शांतता अशांतता मुंबईची राज्याची बिघडली का म्हणत नाही? आम्ही सगळ्या संध्या सगळा वेळ दोन वर्ष सरकारला दिला आहे. त्यामुळं मी devendra fadnavisनी मला इथं गोळ्या जरी घातल्या तरी मी उठत नसतो. पुऱ्या मागण्याची अंमलबजावणी झाल्याशिवाय मी मुंबई सोडत नाही. आणि मुख्यमंत्री साहेब, आणखीनही तुम्हाला सांगतो, जर तुम्ही ऐकत असाल तर, नसाल ऐकत ऐकत तसे तरफडा, पण जर तुम्ही ऐकत असाल आणखीन तुमच्या हातातली वेळ गेलेली नाही. महाराष्ट्र मुंबईकडे निघणारे हे लक्षात ठेवा, पण त्याला काही आणखीन दिवस बाकी आहेत, त्याच्या आत मागण्याची अंमलबजावणी करा. ते जर आले मग मात्र मुंबईत कुठंच उभा राहायला नाही जागा राहणार. कुठंच म्हणतो मी, उभा राहायला गाड्या लावायचं ते सोडून द्या, उभा राहायला जागा राहणार नाही. कारण ती येणाऱ्याची संख्या किमान साडेपाच कोटीपेक्षा जास्त असणार आहे. म्हणून माझी विनंती, आणखीन तुमच्या हातातली वेळ गेली नाही, तुम्ही असंच गाफील राहिलात, याच्या मागं कोणी नाही. आता आमचं काही होत नाही, आम्ही याला आरक्षण देत नाही, आमची सत्ता आली, जेव्हा मराठी इकडं आले तेव्हा तुम्ही पळायला लागले. प्रत्येक वेळेस तुमचं गणित तुम्ही बांधलेला अंदाज चुकतोय. त्याच्यामुळे तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही माझ्याबद्दल आयुष्यात विचार करू नका. मी विचित्र रसायने, मी विचित्र आहे, माझा समाज मला आयुष्यात सोडू शकत नाही, पक्षाला लात मारू शकतो माझ्यासाठी मराठा समाज.
माझ्यासाठी पक्षाला लात मारू शकतो माझा मराठा समाज, एवढा माझ्यावरती प्रेम करतोय माझा समाज आणि मीही माझ्या समाजावरती तेवढं प्रेम करतोय. तुमच्या एका चुकीमुळं देशाला डाग लागू शकतो फडणवीस साहेब. तुमच्या एका चुकीमुळं, तुमच्या आडमुठ्यापणामुळं, तुमच्या बालिश बुद्धीमुळं, तुमच्या आडमुठ्या बुद्धीमुळं, तुमच्या द्वेषानं भरलेल्या बुद्धीमुळं, मराठ्यांविषयी तुम्हाला आकश आणि द्वेष असल्यामुळं, या बुद्धीपायी तुमच्या तुमच्या अशा संकुचित बुद्धीपायी देशाला डाग लागू शकतो, मोदी साहेबाला डाग लागू शकतो, अमित शहा साहेबाला डाग लागू शकतो. तो लागू देऊ नका, पुढचा काळ अवघड राहील.
पाटील पाटील काल
हैदराबाद गॅजेट लागू करण्याची सरकारची तयारी झाली अशा बातम्या.
हैदराबाद गॅजेट लावण्याची सरकारची तयारी सुरू झाली तर आनंदाची गोष्ट आहे, आम्ही त्यांचं कौतुक करू. पण मला सातारा संस्थान पण पाहिजे. आपण बोलू नये, आपण अर्धवट काय नसतं आपलं. सातारा संस्थानचं गॅजेटियर पाहिजे. पश्चिम महाराष्ट्र माझा पुरा बसतो, मराठवाडा पण आहे, मला सातारा संस्थान पण पाहिजे, केसेस पण पूर्ण मागं पाहिजेत सरसकट. मला बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या नोकरी आणि आर्थिक निधी पण पाहिजे. मी एकही गोष्ट त्यातली सोडणार नाही. म्हणून सरकारने त्याच्यावर बारकाईने लक्ष ठेवावं. मराठा आणि कुणबी एक आहे, तो पण मला जे आर पाहिजे, तो पण मला जे आर पाहिजे. मला सगळे सोयऱ्यांची अधिसूचनेचं काय झालं हे सुद्धा पाहिजे.
पाटील तुम्ही काल संशय व्यक्त केला होता की आंदोलनात काही लोक घुसतायत आणि ते आम्हाला बदनाम करतायत. तुम्ही काल एक सांगितलं होतं की पोलीस भगवे कपडे घालून रुमाल घालून फिरतायत. हे हे ते सुरू आहे असं वाटतंय, असं हे कसं?
हा, मी तुम्हाला त्याच वेळेस सांगितलं होतं. मी आंदोलनाच्या अगोदर एक महिना सांगितलं होतं की devendra fadnavis पोलिसाचा वापर कार्यकर्ता म्हणून करतो, devendra fadnavis पोलिसांचा वापर कार्यकर्ता म्हणून करतो, त्यांचे काही लोक आमच्यात घालून तेच हुल्लडबाजी करणार आणि आमच्या आंदोलकावर घालणार, ते आमचे कार्यकर्ते नाही आहेत, ते त्याला जबाबदार devendra fadnavis असणारे. पोलीस सुद्धा जाणून बुजून, हे devendra fadnavisला माहीत आहे का नाही मला माहीत नाही, पण काही पोलीस असे आहेत जातीवादी की ते मराठ्याच्या पोराला उचकीत येत आणि त्या पोरांना सांगते असं आरक्षण मिळत नसतं, तुम्हीच थोड्या उड्या हाणा. मग पोलीसच हे घडून आणतात. काही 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 पोलीस गाड्या अडीते devendra fadnavisने आडायचं सांगितलं म्हणते. बघा, devendra fadnavis जर ऐकत असला तर काही पोलीस असं सांगतात की तुम्ही गाड्या आडा मग आरक्षण मिळतं. काही पोलीस असं करतायत, गाड्या आडीत येत आणि मग त्यात मला devendra fadnavis गाड्या आडीत सांगितल्या, डायरेक्ट नाव सांगत येत. काही पोलीस रुमाल घालते, devendra fadnavis रुमाल घालायला सांगितलं म्हणते. हे प्रकार व्हायला लागलेत. त्याच्यामुळं माझ्या जर एकाही पोराला जर लागलं ना तर पुन्हा महाराष्ट्र कधीच सुरू होऊ देणार नाही मराठी. जर एका पोराला काठी लागली तर पुन्हा मुंबईसह महाराष्ट्र कधीच सुरू होणार नाही. माझ्या पोराला दादागिरी करायची नाही, हे मी सरळ सांगतो. माझ्या पोराची काही चूक नाही. आम्ही तुम्हाला दोन वर्षापासून सांगतो आरक्षण द्या. माझ्या जातीची पण काही चूक नाही. माझ्या जातीला इतकी अडच करता तुम्ही, आमचं आरक्षण असून देत नाहीत. चल, धन्यवाद. सगळ्या आंदोलकाला माझी विनंती आहे, सगळ्यांना शांत राहा. सी एस टी असो किंवा मुंबईतला कोणताही विभाग असो, सगळ्या विभागातल्या मराठा बांधवांना माझी विनंती आहे की सगळ्यांनी शांत राहा. काय असतं, आरक्षणाचा घास आपल्या लेकराबाळासाठी आवश्यक आहे, म्हणून सगळ्यांनी थोडं संयमानं शांततेनं घ्या. तुम्हाला माझी ही शेवटची विनंती आहे की सगळ्यांनी शांत राहा. तुम्हाला ऐकायचं नसेल तर मग तुम्ही आमचे कार्यकर्ते आंदोलक आहेत का नाहीत असं म्हणावं लागेल. आणखीन आम्ही तसं म्हणलो नाही, पण सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, सी एस टी असो किंवा कुठलाही परिसर असो, सगळ्या मराठा पोरांनी आंदोलकांनी शांततेत राहावं. आपण आणखीन थोडे दिवस वाट बघू, किती वेळ लावतोय मुख्यमंत्री द्यायला, किती मराठ्याच्या पोराचं वाटोळं करायचं आहे.
मराठ्याला का द्यायचं नाही, त्याला त्याला मराठ्याच्या एवढा राग कशामुळे आहे? थोडे दिवस थांबा, वाट बघा. सगळ्यांना विनंती माझी, सगळे शांत राहा. पत्रकार बांधवांना सांगतो, पोरं हुल्लडबाजी करत नाही आहेत, सरकार हुल्लडबाजी करत आहे. सरकारला चार महिन्यापूर्वी सांगितलं होतं, आम्हाला मुंबईला यायचं नाही, आमच्या आरक्षणाची मागणी सोडवा. ह्या हुल्लडबाज आणि माजमस्तीत जगणाऱ्या मदमस्त मुख्यमंत्री, माजलेल्या मुख्यमंत्र्यानं जाणून बुजून मराठ्याचा प्रश्न सोडला नाही. अशांतता व्हावी म्हणून कोणाचंही ऐकलं नाही. मनमानी करणारा स्वतःचाच हकीत होतो, तो म्हणून तसंच वागलं पाहिजे असा एकलखोरा आपऱ्या बुद्धीचा मुख्यमंत्री लाभल्यामुळं महाराष्ट्रात हे असलं व्हायला लागलंय. हुल्लडबाज मुख्यमंत्री बारीक लेकरासारखं हमेशाच मराठ्यांना हिनवतो, बालबुद्धी असल्यासारखे मराठ्यांना छेडतो, अपमान करतो. हुल्लडबाज आंदोलक नाही येत तर devendra fadnavis आहे. त्याला आम्ही चार महिन्यापूर्वी सांगितलं होतं, आम्हाला मुंबईत यायचं नाही, आरक्षण देऊन टाक. हे पत्रकार बांधवांनी सगळ्यात आधी समजून घ्या, गोरगरिबांच्या लेकराच्या भावना समजून घ्या. हुल्लडबाज सरकार एका पोर आहेत, त्याला आम्ही सांगितलेलं चार महिने झालं, त्याने ऐकायला पाहिजे होतं. त्यामुळं मीडियाच्या बांधवांनी त्याला बोललं पाहिजे, गोरगरीब शेतकऱ्याच्या पोराला बोललं नाही पाहिजे. हे जरा समजून घ्या. आज आम्ही तुमच्या दारात येत, तुम्ही जर काही शब्दप्रयोग करताल तर मग काही मीडियाबद्दल आम्हाला पण विचार करावा लागणार आहे. नाविलाज आहे आमचा सुद्धा, मग तुमचा नाविलाज असेल तर मग आमचाही नाविलाज आहे. कारण राज्यातले आम्ही सुद्धा सात कोटी लोक तुमचं चॅनल बघतो आणि काही नाही करून तुम्ही सरकारचं ऐकून जर आमच्यावर काही खोट्या नाट्या आरोप पसरवणार असले, आम्हालाही त्याच्यावरती काही चॅनलबद्दल विचार करावा लागणार आहे मग. आणि आम्ही जर एकदा पक्का विचार केला तर मग मराठीही आणि आमच्या ऐकण्यातले बाकीचे बांधव असे मिळून असंही आठ नऊ कोटी लोकांनी आम्ही जर ठरवलं तर आम्ही सुद्धा काही चॅनलबद्दल निर्णय घेऊ शकतो. हे पण खोटं नाही आहे, कारण तुमच्या दोन चार दिवसापासून काही चॅनल्स आम्ही बघतो, जाणून बुजून तुम्ही काही ना काहीतरी कांगडं घोंगडं आमच्याकडे आणताय. आम्ही एवढे येडे नाही येत. तुम्हाला सरकार लागत असन, पक्ष लागत असेल त्याच्यामुळं तुम्ही खोटे नाटे आरोप करून काहीतरी रंगायचा प्रयत्न करता, रंगू नका. तुम्ही रंगायला जाता आणि सरकारच्या नेत्याचं ऐकून इकडं जर मराठ्यांनी आणि मराठ्याच्या महाराष्ट्रातल्या नऊ ते दहा कोटी मित्रांनी जर ठरवलं तर मित्राच्या नादात सगळा देवारा होऊ शकतो. कारण आपण एकदा बोललो ते करीत असतो, त्याचाही तुम्ही बारीक विचार करावा. तीन दिवस झालं तुमचं पण आम्ही काही जणांचं ऐकलं, आता आम्हालाही संशय यायला लागला तुमच्याबद्दल सुद्धा, काही चॅनलबद्दल. त्या चॅनलवाल्यांनी पुढच्या काळात विचार करावा की हुल्लडबाज पोरं नाही तर मुख्यमंत्री आहे. तुम्ही काही कांगडे घोंगडे ऐकणार आणि आम्ही तुमच्याकडे आलो म्हणून तुम्ही ऐकणार, आम्ही ऐकून घेणार असे आम्ही पण नाही आहेत. काही चॅनलने नाही बातम्या दाखवल्या तरी आम्हाला काही हरकत नाही, त्याची काही अडचण नाही. आम्ही आमचे सोशल मीडिया सुरू करू, पण तुमचे कसलेही आरोप सरकारचे ऐकून तुम्ही जर आमच्यावर करणार असला तर आम्ही ऐकून घ्यायला तयार नाही. मग आम्हालाही तुम्हाला बॅन लावायचा का काय ते आम्ही आमचं ठरवू काय करायचं ते मग, कारण आम्हालाही तेवढा अधिकार आहे, आम्हाला पण तेवढा अधिकार आहे. एखादे काही चॅनल जर आम्ही सांगितलं याला रिपोर्ट मारा आजपासून हे बघायचंच नाही, तर महाराष्ट्रातले किमान आमच्या म्हणण्यावरती नऊ कोटी लोक बघणार नाहीत ही आम्हाला पक्की खात्री आहे. त्यामुळं सरकारचं ऐकून तुमचाही देवारा करून घेऊ नका, कारण एक दिवस ऐकलं, दोन दिवस ऐकलं, तिसऱ्या दिवशी पण तुमचं तेच तेच सुरू आहे पुन्हा. याचा अर्थ काही चॅनल जाणून बुजून devendra fadnavis ऐकून आमच्यावरती त्रागा व्यक्त करायला लागलेत. तुम्ही काय खोटं दाखवणार आहेत, आमचं आहे ते आहे, काय दाखवणार आहेत तुम्ही, पण त्याच्यात तवा संशय येतो. कारण काही असतेत, वेळ आली तर नाव पण घेईन मी, वेळ आली तर नाव पण घेईन मराठीविषयी तुम्ही कसं चालता म्हणून. पण आता इथून पुढे तरी आमच्या चॅनलवाल्याला हात जोडून विनंती आहे, हुल्लडबाज आंदोलक नाही आहेत, हुल्लडबाज सरकार आहे. त्याला चार महिन्यापूर्वी आम्ही सांगितलं होतं आरक्षण दे, आम्हाला मुंबईला यायचं नाही. हे प्रश्न तुम्ही मुख्यमंत्र्याला विचारा, आमचं कशाला दाखविता? आम्हाला झोपायला जागा नाही, बसायला जागा नाही, खायला जागा नाही, हाय ते दुकानं बंद केली, आमची मागची लाईट बंद केली, ते दाखवलं का तुम्ही? दाखवलं का रे? पोरांचे काय हाल चाललेत, काय नाही चाललेत, गाड्या आडवीत आहेत, जेवणाच्या गाड्या आडवीत आहेत. उठलं सुटलं की आंदोलकाने असं केलं, आंदोलकाने तसं केलं. काय अडचण नाही, तुम्हाला दाखवायचं दाखवा, नाही दाखवलं तर आमची सोशल मीडिया आम्ही चालू, आम्ही जातो आणि लढणार आहेत. तुम्ही उगाच काहीतरी सरकारचं ऐकून आमच्या मागं लागता हे सुद्धा चांगलं नाही. मग असं असतं का कुठं? तुम्ही आम्हाला दाखवायला लागलात म्हणजे का तुम्ही कसं वागणार असं थोडं आहे. बरं, परवा ऐकलं तुमचं, तेरवा ऐकलं, काल पण ऐकलं, ठीक आहे. तुम्ही रोज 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 तेच जर कांगडे भोंगडे आमच्यावर सरकारचं ऐकून करणार, आम्ही तुमच्या चॅनलबद्दल विचार करणार, शंभर टक्के करणार. बघा करतो का नाही. एकदा जर मी शब्द फेकला ना, सगळे रिपोर्ट मार टाकते. डी टी एच असो, तुमचं काही असो, काही एक चॅनल बघणार नाही तुमचं. जे सांगितलं नाव घेतलेलं चॅनल बघणारच नाहीत मराठी. म्हणून पोरं उल्लडबाज नाहीत, पोराची भावना समजून घ्या. पोराचं म्हणणं इथं चिखल आहे, रेंदा आहे, सरकारनं सुविधा नाही केली, जबाबदारी सरकारची असती, जेवणच आमचं बंद केलं. बरं आम्ही जेवायला आणलं तर आम्ही जेवायला आणलं तर आमच्या गाड्या अडिल्यात, हे पोरांचं म्हणणं आहे. तुम्ही उठलं सुटलं की तुमचंच तुमतून वाज येता, सरकार सांगा तसं लावा अशा बातम्या, हे लगेच तुम्ही तशा लावता. आम्हाला ते पण रिपोर्ट येत येतं, कोण सांगत आहे तुम्ही, कोणता कोण पत्रकार, कोण अँकर, कोणत्या मंत्र्यात जवळचा आहे, ती पण रिपोर्टिंग येते आम्हाला. मी जर नाव सांगितलं ना तुमच्या पायाखालची वाळू सरकन तुमच्यासुद्धा. मी खोटं बोलत नाही. दोन वर्षात एकदाही मी मीडियाबद्दल आणखीन बोललो नाही, एकदा पण मीडियाबद्दल बोललो नाही. इतके मीडियावर प्रेम आणि माया करतो मी. पण इथं आल्यावर थोडंसं आम्हाला चतुरपणा दिसला काही जणात, हा म्हणून हे बोलायला लागलो मी. दोन वर्षात बरं शब्द काढलेला नाही. देवासारखे चॅनलवाले आणि पत्रकार देवासारखे. पण इथं आल्यावर काही जण चाबरेपणा ते दिसला आम्हाला, लक्षात आलं चाबरापणा आमचा. ठीक आहे, आम्हाला नीट करायचं. तुमच्या एकट्यामुळं तुमच्या संपादकाला अडचण येणार आणि तुमच्या चॅनलला अडचण येणार, हे पण ध्यानात ठेवा तुम्ही. माझं म्हणणं पुन्हा एकदा समजून घ्या, तुमच्या एका पत्रकारामुळं तुमच्या संपादकाला आणि चॅनलला अडचण नाही आली पाहिजे या मताचा मी आहे. आणखीन मी नाव घेतलं नाही, मला घ्यावं लागेल नाविलाजे मग नंतर. माझं पोरांना हात जोडून विनंती, पोराव होत असतं कमी जास्त झालं तर होऊ द्या, पोलीस बांधवाला सहकार्य करा, मुंबईतल्या सामान्य लोकांना सहकार्य करा. सगळ्यांनी सी एस टी असं इकडे तिकडं पुढं असताना ते जागा सोडून द्या. अरे मी तुमच्यासाठी तडफडतोय पोरा हो, मला आज उठता बसता येईना आता, मला या अंगावरची या अंगावर होत आहे ना, तुम्ही जरा समजून घ्या. मला तुम्ही जर उपोषणात सुद्धा बोलायला लावित असताना तर काय अर्थ आहे का त्याला? मला इतक्या कडक उपोषणात तुम्हाला मी निरोप द्यावा, इथं अडू नका, तिथं अडू नका, शांत राहा. ही माया तुम्ही अपेक्षा सुद्धा नाही ठेवली पाहिजे माया. पोराला मला दम लागतो बोलताना. आज चौथा दिवस आहे, पहिले दोन दिवस म्हणजे एकूण सहा दिवस. मला तुम्ही आता बोलायला सुद्धा लावायला नाही पाहिजे. मी तुम्हाला म्हणायला पाहिजे का इकडं उभा राहू नका, तिकडं उभा राहू, तुम्ही मनानेच रस्त्यावर उभा नाही राहिलं पाहिजे, तुम्ही गाड्या नाही अडिल्या पाहिजे मनानेच. मला बोलायला त्रास होईल, पोटात आग व्हायली माया, मला आणखीन त्रास होऊ नये. माझं तोंड आता चिटकायला लागलंय, पाणी माझ्या तोंडाला सारखा पाणी यायला लागलंय, मला सारखं सारखं थुकायला लागतं, इतकं पाणी यायला लागलंय. शरीरातलं पाणी माझ्या बाहेर निघायला लागलंय तोंडातून आता. म्हणून माझ्या सगळ्या मराठा बांधवांना, आंदोलकांना माझी विनंती आहे, तुम्ही कोणीही अडवणी करू नका. सी एस टी असन काय असन, ग्राउंडवर येऊन बसा, गाड्या ग्राउंडवर लावा आणि शांत राहा. ही माझी तुम्हाला नम्रपणानं विनंती आहे सगळ्या.